नमस्कार, तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. हा सण तुमच्यासाठी आनंद, ऐश्वर, संपत्ती आणि भरभराट घेऊन येवो ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. अश्विनी शुद्ध नव दशमी म्हणजेच विजयादशमी दसरा दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दसरा आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक अत्यंत महत्त्वाचा अशी तिथी. या दिवशी बऱ्याच जणांच्या घरी घटाचं विसर्जन केलं जातं, नवमीचा उपवास सोडला जातो, कुळधर्म कुळाचार केला जातो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक दसऱ्याचा मुहूर्त एखाद्या नवीन कामाला आपण सुरुवात करू शकता. सोने खरेदी, वाहन खरेदी, नवीन संकल्पासाठी दसऱ्याचा मुहूर्त अत्यंत शुभ मानला जातो. मग या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा दसऱ्याचा विजय मुहूर्त कोणता आहे, शास्त्रोक्त पूजा कशी करावी, Saraswati Pujan, अपराजिता पूजन, शस्त्रपूजा, शमी पूजा हे सर्व विधी कसे करायचे, संपूर्ण माहितीचा हा व्हिडिओ आहे, आपण शेवटपर्यंत नक्की बघा. प्रथम बघूया दसऱ्याचा या वर्षीचा दोन ऑक्टोबर शुभ मुहूर्त काय आहे. विजयादशमी म्हणजे दसरा आणि विजय मुहूर्ताची दुप वेळ दुपारी दोन वाजून सत्तावीस मिनिटांनी दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांपर्यंत असेल. विजय मुहूर्तावरती आपण नवीन वस्तू खरेदी करू शकता, नवीन वस्तूचं बुकिंग करू शकता, नवीन कुठलं कार्य करायचं असेल तर त्याचीसुद्धा सुरुवात करू शकता, एखाद्या नवीन व्यवसायाची सुद्धा सुरुवात करू शकता. सोने खरेदी केल्यानंतर आध्यात्मिक सेवेला सुरुवात करू शकता. समजा आपल्याला या विजय मुहूर्तावर हे सर्व कार्य करायला जमलं नाही तर दिवसभरात कधीही आपण नवीन जे कार्य असेल त्याला सुरुवात करा. साडेतीन मुहूर्तांपैकी एक दसरा तिथी सर्व कार्य सिद्धिकारक मानली जाते. प्रत्येक कामात यश देणारा असा हा काळ असतो. आता आपण बघूया दसऱ्याची पूजा कशी करावी, या दिवशी नेमकं काय करावं. आता आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरी दसऱ्याच्या दिवशी घटाचं विसर्जन केलं जातं. आमच्या घरी देखील दसऱ्याच्या दिवशी घटाचं विसर्जन केलं जातं. त्यांनी काय करायचं, सकाळी लवकर उठायचं, स्नान संध्या करायची, स्वच्छ वस्त्र घालायची, आपल्या सगळ्या गाड्या वगैरे स्वच्छ धुवून घ्यायच्या, मुख्य दरवाजा छान स्वच्छ पुसून घ्यायचा, घराची स्वच्छता करायची आहे, गाड्यांना घराच्या झेंडू घराच्या झेंडूच्या माळा, आंब्याच्या पानांच्या माळा लावायच्या आहेत. तसंच कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात तुम्हाला करायची असेल तर तुम्ही दसऱ्याच्या दिवसापासून अगदी डोळे झाकून करू शकता, कारण हा दिवस खूप शुभ असल्यामुळं या दिवशी तुम्ही कुठलेही काम सुरू केलं तरी त्यामध्ये तुम्हाला यशच भेटतं. यानंतर बघा, उंबरठ्याची पूजा करायची असते. घराच्या समोर तुम्हाला छान रांगोळी काढायची आहे, देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर घट विसर्जन करायचे आहेत. त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी विजय मुहूर्तावरती आपण सरस्वतीचं पूजन, त्याचप्रमाणे अपराजिता पूजन, शमी पूजन करायचं आहे. दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजनाला खूप महत्त्व आहे. बघा, पूजा मांडणी अगोदर आपल्याला ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. पूजा मांडणी कशी करायची तर अगोदर जागा स्वच्छ करून घ्यायची आणि त्या ठिकाणी आपल्याला एखादं मोठं वस्त्र अंथरायचं आहे, कारण पाटावरती आपण ही पूजा मांडू शकत नाही, कारण आपल्याला भरपूर पूजा मांडायची असते. त्यानंतर दीप प्रज्वलित करून घ्यायचा, दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हायची आहेत. त्यानंतर तुम्ही मुलांच्या पाटीवरती किंवा तुम्ही एखाद्या कागदावर किंवा प्लेट स्ले स्लेट आपण जे वापरतो, ज्याला आपण म्हणतो त्याच्यावरती तुम्हाला सरस्वती मातेची रांगोळी किंवा सरस्वती मातेचं यंत्र आपण म्हणतो जो, मी ते स्क्रीनवर तुम्हाला दाखवते, ते काढायचं आहे. त्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे. तर त्याच्यानंतर काय करायचं, तुमच्या घरामध्ये जे काही ग्रंथ आहेत म्हणजेच आपण जे काही सेवा वगैरे करतो, पारायण करतो, ते जे देवांचे ग्रंथ आहेत त्यांचीसुद्धा आपल्याला पूजा करायची असते. दसऱ्याच्या दिवशी बघा जे काही आपले शस्त्र आहेत ज्यापासून आपण कमावतो त्यांची पूजा करायची आहे. समजा तुम्ही टेलरिंगचं काम करत आहात तर तुम्हाला टेलरिंगमधल्या सर्व वस्तूंच्या पूजा करायच्या आहे. तसंच तुमचा एखादा व्यवसाय असेल म्हणजे तुम्ही एखाद्या I T क्षेत्रामध्ये जॉब वगैरे करत असाल तर तुम्ही लॅपटॉपची, कम्प्युटरची पूजा करा. कसलं तुमचं दुकान वगैरे असेल तर दुकानामधील वस्तू ज्या आहेत त्यांच्यामुळे आज आपण कमवतो आहे तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे. म्हणजे दसऱ्याच्या दिवशी ज्या वस्तूपासून आपण कमवतो तर त्या सगळ्या वस्तूंची, त्या शस्त्रांची आपल्याला पूजा करायची असते. तसंच आपल्या घरात जे शस्त्र असतील म्हणजे कैची, हातोडी, जे काही शस्त्र असतील, विळी, आपण जेवणामध्ये सुरीचा वापर करतो तर त्याचीसुद्धा धुवून पुसून स्वच्छ अशी पूजा करायची आहे. खाली थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर प्रत्येक शस्त्र मांडून त्याला आपल्याला हळ हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून पूजा करायची आहे. तसंच शेतीचे अवजार असतील त्यांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. दसऱ्याच्या दिवशी Saraswati Pujan करायचं. त्यानंतर आपल्याला ज्या वस्तू आपण ज्यापासून कमवतो तर त्या सर्व वस्तूंची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. बघा, सोन्यापेक्षाही सगळ्यात मौल्यवान वस्तू म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला शमीच्या झाडाची पूजा करणं ही आहे किंवा शमीच्या झाडाचं थोडंसं का होईना शमीचं झाड तुम्हाला लावायचं आहे. आता शमीचं झाड हे अतिशय पवित्र आहे आणि दसऱ्याच्या दिवशी आपण त्याची पूजा केल्यामुळं आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी संपून जातात. त्यानंतर तुमची निर्णायक क्षमता वाढते. तसंच तुम्हाला आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी येत आहेत तर ते निघून जातात. त्याच्यामध्ये तुम्हाला त्या दुःखातून किंवा अडचणीमधून किंवा एखाद्या समस्येमधून मार्ग मिळण्यास सुरुवात होते. किंवा तुमचा इथे जवळपास कुठे शमीचं झाड असेल तर त्याचं पान जरी तुम्ही आदल्या दिवशी तोडून आणलं आणि दसऱ्याच्या दिवशी त्याची पूजा केली तरीसुद्धा चालेल. पण शमीचं झाड जर असेल ना तर नक्की तुम्हाला पूजा करायची आहे. झाड मिळालं तर झाड नक्की लावा. बघा, जे लोक नेहमी निगेटिव्ह विचार करतात त्यांना वाटतं की मी हे करू शकत नाही, अशा लोकांनी अशा लोकांना तुम्ही या शमीच्या झाडाची फांदी किंवा पान आज तोडून आणून न उद्या पूजा करून त्याच्या पॉकेटमध्ये किंवा त्यांच्याजवळ पूजा करून ठेवू शकता. तुमच्या घरामध्ये शमीचं झाड ठेवल्यामुळं घरामध्ये सुख समृद्धी येते. कर्ज वगैरे असेल तर ते कर्ज फेडण्याचे मार्ग आपल्याला मोकळे होतात. एवढी ताकद त्या शमीच्या झाडामध्ये आहे. यासोबतच बघा, शमीच्या झाडाच्या मुळाजवळची थोडीशी माती काढून तुम्हाला आणायची आहे, कागदामध्ये पुडीत ठेवायची आहे आणि घरामध्ये ती माती तुम्हाला ठेवून द्यायची आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे ती निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये निर्माण होण्यासाठी मदत होते.
तसंच जर तुम्हाला खूप कष्ट करून पण यश मिळत नसेल ना, तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे शमीच्या झाडाची पूजा नक्की करा. विजयादशमीच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करणं, त्याचं औक्षण केलं जातं. तसंच दसऱ्याच्या मुहूर्तावरती आपट्याच्या पानांचं सुद्धा पूजन देखील केलं जातं, ज्याला आपण सोनं असं देखील म्हणतो. घरामध्ये बघा काही लोक असे असतात, सतत निगेटिव्ह बोलतात की मला हे करावंसं वाटत नाही, माझी इच्छाच नाही आहे, म्हणजे ते घर न ते व्यक्तींना, घरातल्या लोकांनासुद्धा मागे खेचत असतात. तर अशा लोकांना तर तुम्ही नक्की या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करायला सांगा. शमीच्या झाडाचं जे लाकूड आहे थोडंसं त्याची फांदी तुम्हाला आणायची आहे आणि ती एका पर्समध्ये किंवा तुमच्या पर्समध्ये ठेवा किंवा शमीच्या झाडाची पानं जरी ठेवली तरी पण चालेल. यामुळे बघा त्या व्यक्तीच्या मनामध्ये जे काही वाईट विचार येतात तर ते यायला बंद होतं, येणं बंद होतं आणि त्यांना सद्बुद्धी येते. कारण काही लोक असे असतात की सतत कुठली पण गोष्ट करायची ठरवली ना की निगेटिव्ह विचार करता की माझ्याकडून नाही होणार, मला इच्छा नाही आहे वगैरे असं. त्यांचं हे जे निगेटिव्ह बोलणं आहे ते कुठेतरी बंद होतं. यासोबतच बघा दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला गुप्तदान करायचं आहे. गरजूंना दान करा. दान नेहमी सत्पात्री झालं पाहिजे. ज्याला गरज आहे त्याला तुम्ही दान करा आणि काही तुमच्या यथाशक्ती अन्न, वस्त्र, पैसे काहीही तुम्ही दान करू शकता. पण साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी हा शुभ मुहूर्त आहे. आपल्याला कमवलेल्यापैकी थोडासा खिरीचा वाटा जर आपण कोणाला दिला ना तर त्याचा आपल्या आपल्यामध्ये आपल्या कमाईमध्ये अजून वाढ होत असते. तर त्यामुळं दान हे शुभ दिवशीच झालं पाहिजे. आता ही सर्व पूजा सांगितली, सरस्वती पूजा, अपराजिता पूजा, शस्त्रपूजा आपल्याला करायची आहे. विजय मुहूर्तावरती म्हणजे दुपारी दोन ते सव्वा तीन, समजा वेळ थोडी मागे पुढे झाली मागे झाली तरी हरकत नाही. दसऱ्याच्या मुहूर्तावरती कधीही आपण ही पूजा केली दिवसभरात तरीसुद्धा चालेल. संपूर्ण जी पूजा तिथी असते, संपूर्ण जो दिवस असतो दसऱ्याचा, हा सर्व कार्य सिद्धिकरता असतो, सर्व कामामध्ये यश देणारा असा काळ असतो. आता सीमोल्लंघन संध्याकाळच्या वेळेला घटावरती जे धान्य उगवलेलं असतं, ज्याला आपण धन म्हणतो, आपली जी ग्रामदेवता असेल त्या ठिकाणी जाऊन हे धान्य आपल्या ग्रामदेवतेच्या चरणी अर्पण करायचं. स्वच्छ वस्त्र परिधान करायचं, नवीन वस्त्र परिधान करा, ग्रामदेवतेचं दर्शन घ्या, त्या ठिकाणी जाऊन हे धान्य अर्पण करावं. आपले गुरु स्वामी महाराज त्यांच्या केंद्रात जा, त्या ठिकाणी स्वामींना देखील आपट्याची पानं व्हावीत. कर्त्या पुरुषानं सीमोल्लंघन करायचं म्हणजेच ग्रामदेवतेला धान्य व्हायचं असतं. नंतर घरी आल्यानंतर कुलस्त्रीने पुरुष मंडळीला पुरुष मंडळींचं औक्षण करायचं असतं, म्हणजे ओवाळायचं असतं. आपल्या देवघराजवळ देखील आपट्याची पानं ठेवावीत, धन उगवलेलं धान्य व्हावं. आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींना आपट्याची पानं द्यावी. शक्य झाल्यास दसऱ्याच्या दिवशी सवाशन भोजन द्या. एखादी सवाशन अवश्य जेवू घालावी किंवा कमीत कमी ओटी भरावी. या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या जवळपास कुठेही स्वामी महाराजांचं केंद्र असेल त्या ठिकाणी जायचं, महाराजांच्या चरणी आपट्याची पानं अर्पण करायची आणि तिथं जी पानं दुसऱ्यांनी वाहिलेली असतील त्यापैकी अडीच पान आपण आपल्या घरी येऊन या आपल्या पाकिटामध्ये किंवा आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचे आहेत. आपट्याची ही जी पा अडीच पानं असतात महाराजांच्या चरणावरून आपण घेतलेली, वर्षभर सांभाळायची. पुढच्या दसऱ्याला या पानांचं विसर्जन करा आणि नवीन पानं अशाच पद्धतीने आणायची आणि आपल्या पर्समध्ये ठेवायचे. यामुळे काय होतं, आपली आर्थिक आवक वाढलेली जाणवते, आर्थिक परिस्थिती लवकरात लवकर सुधारते. हा उपाय आपण श्रद्धेने करा तर अशा पद्धतीने विधिवत आपण ही पूजा द करू शकता. दु दुसऱ्या दिवशी आपल्याला या संपूर्ण पूजेची उत्तरपूजा करायची आहे. पूजा दिवसभर तशीच राहू द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी काय करायचं, संपूर्ण पूजेवरती हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हायची, नमस्कार करायचा. फुलं वगैरे जे आहेत ते निर्माल्य निर्माल्य असेल, आपट्याची पानं असतील, हे सर्व विसर्जित करा आणि आपल्या घटाचं देखील विसर्जन करायचं आहे. विधिवत अशा पद्धतीने उत्तरपूजा करायची. दसऱ्याच्या मुहूर्तावरती आपल्याला काही आध्यात्मिक सेवासुद्धा मैत्रिणींनो करायच्या असतात. सोनं वाढवणारा मुहूर्त याला म्हटलं जातं. आर्थिक परिस्थिती आपली सुधारल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतील म्हणून दसऱ्याच्या मुहूर्तावरती आपण काही स्तोत्र मंत्र अवश्य पठण करायचे आहेत. तर त्यामध्ये प्रामुख्याने कनकधारा स्तोत्राचं अकरा पाठ करावे. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकाचे अकरा पाठ करा. श्री सुक्तम वाचावं, विष्णू सहस्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा, रामरक्षा स्तोत्राचं पठण करा, कालभैरव अष्टक वाचा, विष्णू मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय, लक्ष्मी मंत्र म्हणजेच नवार्णव मंत्र ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा मंत्र, श्री श्री स्वामी समर्थ महाराजांचा श्री स्वामी समर्थ या मंत्राचं स्तोत्राचं मनोभावे आपण आज पठण करा. तर अशा पद्धतीने विधिवत शास्त्रोक्त मंत्रासहित यावर्षी विजयादशमी दसऱ्याची पूजा आपल्या घरात करा. ही पूजा करून नक्कीच आपल्याला समाधान लाभेल, सकारात्मक ऊर्जा मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक.